कोल्हापूर-तिरुपती हवाई सेवेला आजपासून प्रारंभ झाला. खासदार dhananjay mahadik यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही हवाई सेवा पुन्हा एकदा सुरू झाल्यानं प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. याचबरोबर कोल्हापूर तिरुपती ही धार्मिक स्थळंही हवाई सेवेनं जोडली गेली आहेत. आज पहिल्याच दिवशी प्रवाशांच्या उदंड प्रतिसादामुळे विमान हाऊसफुल झालं. स्टार एअरवेज आठवड्यातून तीन दिवस कोल्हापूर तिरुपती मार्गावर ही हवाई सेवा पुरवणार आहे.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि तिरुपती बालाजीचे असंख्य भक्त देशविदेशात विखुरले आहेत. तिरुपतीचं दर्शन घेतल्यानंतर कोल्हापुरात येऊन श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेण्याची प्रथा आहे. त्यातूनच पूर्वी इंडिगो एअरलाइन्सच्या वतीनं कोल्हापूर तिरुपती या मार्गावर हवाई सेवा सुरू होती. मात्र प्रवाशांचा कमी प्रतिसाद आणि इंडिगो एअरवेजच्या तांत्रिक अडचणीमुळे गेल्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यापासून ही हवाई सेवा बंद झाली होती. ही सेवा पुन्हा सुरू करावी अशी मागणी सातत्यानं होत होती. या मागणीचा पाठपुरावा खासदार dhananjay mahadik यांनी युद्धपातळीवर केला. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाशी खासदार mahadik यांनी सातत्यानं संपर्क ठेवला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आणि स्टार एअरवेजनं कोल्हापूर तिरुपती मार्गावर हवाई सेवा सुरू करण्याचं मान्य केलं. आजपासून ही हवाई सेवा आठवड्यातून तीन दिवस म्हणजे रविवार, मंगळवार, बुधवार या दिवशी सुरू राहणार आहे. त्यासाठी स्टार एअरवेजकडून पन्नास आसन क्षमता असणारं विमान यासाठी उपलब्ध आहे. कोल्हापुरातून हे विमान सकाळी अकरा वाजता उड्डाण करून दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी तिरुपतीला पोहोचेल. तिरुपतीहून दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी टेक ऑफ घेऊन दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोल्हापुरात पोहोचणार आहे. यासाठी प्रति व्यक्ती दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये तिकीट दर आहे. आज पहिल्याच दिवशी या विमानसेवेला प्रवाशांचा हाऊसफुल प्रतिसाद लाभला. कोल्हापूर तिरुपती ही धार्मिक स्थळं हवाई सेवेनं पुन्हा जोडली गेल्यानं प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.